नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही सर्व?
सर्व.
सॉरी सॉरी, कट नाही. तर नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही सर्व? तर मी आणि अभि निघालोय कोल्हापूरला ज्योतिबाला. आज ही व्लॉगची सुरुवात अभिपासून झालेली आहे. अभिची गाडी आहे आणि तर महादेवाचा मस्तपैकी हे आहे.
अरे, आपण महादेव भक्त आहे.
हा, महादेव बघतो मागातला टॅटो दारू भाऊ आपला. हा, टॅटो बघा तुम्ही. तर सध्या आम्ही आहे घोडेश्वर, म्हणजे थोडक्यात बेगमपूर. काय काय नावं माहीत नसतील घोडेश्वर. तर आम्ही आता कोल्हापूरकडे निघालोय ज्योतिबाला.
मग मली गाणं लावलेलं आहे.
मग मली आवाज बारीक करा, व्हायचा व्हायचा कॉपी रेट येते. मग आता सध्या को- बे हां घोडेश्वरमध्ये आपण सध्या कुठं होतो तुम्ही. मग कोल्हापूरपर्यंत आम्ही पोहोचेल बघा. आता साडेसहा वाजलेत सध्या आणि कोल्हापूरमध्ये चार तासात पोहोचली.
हम्म.
साडेसहा, साडेसात, साडेआठ, साडेनऊ, साडेदहा, दहा ते अकरा दरम्यान आम्ही कोल्हापूरमध्ये पोहोचेल. ज्योतिबा दर्शन, ते पुढचं प्लॅनिंग आणि भरपूर आहे. तर भेटूया तिथे गेल्यावर. तोपर्यंत धन्यवाद. आणि इथं अं, चालू राहू द्या. काय काय म्हणते तर त्याला ना, ब्लॉग मिस करू नका, मिस करू नका. माझ्यासाठी तर प्लेस एकदम स्पेशल ब्लॉग आहे. तर चला, चलू द्या अभि.
होय, ओके.
चला, लक्ष द्या नीट. म्हणलं का पावलानी आली माझी मालकीन झाली एका वाघाची शिकार एका हरणीने केली. अजून काय केली माझी मालकीन झाली एका वाघाची शिकार एका हरणीने केली. दयाव माझ नाव साजनीच्या उकाण्यात यंदा यावं माझं नाव. अहो, दया लागते साजनीच्या उकाण्यात चोरून पाहत मेन गोष्ट राहिली, आपण ज्योतिबाला चाललेलो आहे सध्या. तर ज्योतिबा नाव ना चांगभले, ज्योतिबा काठीचे चांगभले.
चांग भलं.
चला.
हात काढ, हात काढ.
गाडीत आपल्या भावाच्या सनरूफ आहे. आता लक्षातच नोटीसच केलं नव्हतं आम्ही. तर तुम्हाला सनरूफ मध्ये जाऊन जाऊ आहे, कसं मागणी जाऊ आहेत ना.
मागणं जावं लागतं.
तर भाऊच्या गाडी बघू शकता तुम्ही, इंटिरियर एकदम नादखोळ आहे आणि एक सीटिंग लक्ष द्यायला नाही माझ्या. भाऊच्या गाडीत सनरूफ आहे, तुम्हाला सनरूफ दाखवतो.
बस लय सनरूप जाऊन आहे ना, आता मोबाईल पडा वडा वर शटर वडा. चला मंदिरापाशी थोड्या वेळात आम्ही पोहोचतोय. आता सध्या आम्ही घाटात आहे. आम्ही डोंगरावर पोहोचलेलो आहे सध्या. आता साडे अकरा वाजता मंदिर ब- आपला अकरा वाजता मंदिर बंद होत आहे. आता साडे दहा वाजलेत, पण एवढं गडबडीत आम्ही काही दर्शन करणार नाही. निवांत सकाळी उठून दर्शन करू. तर भेटूया सकाळी. Good night. तर सकाळची करेक्ट सहा वाजायला पाच मिनिटं कमी आहेत. आम्ही मस्तपैकी आवरून आंघोळ करून मंदिराकडे निघालेलो आहे. तरी सकाळी आम्ही लवकर आलतो, गर्दी आम्हाला नसेल म्हणून, गर्दी लागल म्हणून आम्ही लवकर आलो होतो, पण आता गर्दी आहेच आहे थोडीशी.
शिल्पीकडे घेतलाय.
मगच काढलाय
घे ना रे.
ही असा चालत पुढे जायला आपल्याला. ही सासन काठी माना याला प्रत्येकाने काट्या ज्या त्याच्या आहेत. तर ज्योतिबाचं दर्शन आमचं झालेलं आहे. तर आम्ही निघालो वर एम आय कड आणि सगळं बाजार बिजार मस्तपैकी भरलेला आहे. पेढा खायचा का तुला?
खायचं की मग विषय नाही.
पेढा खा, चला
अरे खर्च निभार करायला लावणार आहे तुला. <laughs>
करू करू करू. काय म्हटलं मग देवाकडे?
देवाकडे आहे.
हम्म आयला काय बोलला.
परपरचं लग्न होते म्हणलं लवकर.
हम्म बसते बसते तुम. आता सध्या आम्ही एम I पैसे आहे. जोतिबाचं आणि एम आयचं आमचं दर्शन झालेलं आहे. थोडीशी विश्रांती करायची इथं बसायचं देवापाशी.
भेळ खायचं आहे.
हां, आणि निघूया वर. आता ज्योतिबाचं आणि एम आयचं दर्शन झालेलं आहे. आम्ही पन्ना पन्नासला दोन गॉगल घेतले.
आजच्या व्लॉग मध्ये पण हा मॅटर होता हो.
ज्योतिबाचं दर्शन एकदम सकाळ सकाळी झालेलं आहे आमचं आणि एकदम छान दर्शन झालेलं आहे आमचं. थोडा आवाज कमी करूया. एकदम मस्त दर्शन झालेले आहे. आणि सकाळचे वाजलीत बघा आठ. आम्ही पहाटे चारला उठून सगळं आवरून दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे आमचं क्लिअर. आठ वाजता आम्ही जोतिबा डोंगरावरून सध्या आता घाटात आहे आम्ही. सकाळ सकाळ भक्ती गीते, देवाधर्म गाणी. महालक्ष्मी मंदिराचं मेन दरवाजा आलोय आपण. लावाय फॉर्च्युनर पशी. महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर मंदिरापाशी आलेलो आहे आम्ही. आहे पुढं मंदिर आणि सगळं पार्किंग वगैरे सगळं भरलेलं आहे.
हा, हे कोल्हापूरमध्ये कडपुटी एखादं महालक्ष्मी मंदिर.
महालक्ष्मीचं दर्शन झालेलं आहे. तर आम्ही निघालो आता सध्या आदमापूरला बाळूमामाच्या दर्शनासाठी. काय म्हणलं, गर्दी तर कोल्हापूर आहे, आता ट्रॅफिक आहे म्हणजे गर्दी हा राहणारच आहे. भेटूया आदमापुरात. आता आदमापूर राहिलेलं आहे सोळा का बारा किलोमीटर काहीतरी राहिलेलं आहे. पण आम्हाला झोप आवरे नाही आहे म्हणून आम्ही एक झाड धरलेलं आहे. एक झाड आहे मागं आणि तर रोडच्या कडेला आम्ही आता विश्रांती घेणार आहे थोडं. आता झोपच कंट्रोल नाही आम्हाला. थोडं ट्रॅव्हलिंग गाडी जरा जास्त बस झाले चालवणं. ड्रायव्हर बी झोपले नाही आपलं चालक मालक. लोक किती इमानदार आहेत बघा, इष्टीत चढण्यासाठी वळीन उभारलेत हो का. कशी आहे रांग इष्टीत जाण्यासाठी हो का. उग मेंढर भरली गर्दी करत नाही ते लोक, जरा हुशार आहेत इथले. हा नाही कोटवर रांग आहे बघ. तर मंदिरापाशी आम्ही पोहोचलेलो आहे. आम्ही आता सध्या ब्रिजवर आहे. गाडी पार्किंगसाठी जागा काय भेटत नाही, पण गर्दी भरपूर आहे बघा. आज बहुतेक रविवार आहे आणि रविवारमुळे गर्दी असेल असं मला वाटतंय. पार्किंग आता बघायचं. आता ब्रिजवर गाड्या लावल्या सगळ्यांनी. आता आपली आली गाडी वळवून.
शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
वाघिणीचा देव छावा,
आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परततील.
वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा,
तथा
डोक्यात
गनिमी कावा, भेटीचा घाटला सांगावा.
प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानाने
हसत हसत कबूल केला.
दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे
प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, आणि नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची,
शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, आणि त्यासी नाही
जाणीव शक्तीची,
त्यासी नाही जाणीव शक्तीची, आणि करील
काही कल्पना युक्तीची. हजी जी जी.
राज जीवा महाल आल्या.
नक्षीदार शामियान्याला,
नक्षीदार शामियान्याला, शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, संगती मला.
आणि अशा सय्यद बंड शिवबाच्या
उद्या त्याच्या भेटीस तुम्ही आमच्या बरोबर चला जीवा, पंतांनाही बरोबर घ्या.
शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
आव काय आणि टाइम आहे.
राजाला पाहून
राजाला पाहून खान म्हणतो कसा,
आओ आओ शिवाजी,
शिवाजी, आओ,
हमारे गले लग जाओ,
हमारे गले लग जाओ, आओ.
खान
हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गहरी, जी राजी हर जी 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 हर जी जी जी.
खानानं राजाला आलिंगन दिलं
आणि दगा केला, कंदा.
खाना खानाचा अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्याने केला, कट्यारीचा वार त्याने केला, चिलखत होता या अंगाला, चिलखत आवाज झाला, चिलखत होता या अंगाला, चिलखत होता या अंगाला.
अभिमान मान्याला, कटारीचा वार त्याने केला, कटारीचा वार त्याने केला, चिलकत होत अंगाला, चिलकत होत अंगाला, चिलकत होत अंगाला.
खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. इतक्यात महाराज पोटामंदी पोटामंदी वाघानं मारा केला, वाघानं मारा केला, तरा
महाराजाने पोटामंदी विचवा ढकलाला, पोटामंदी विचवा ढकलाला, खालचा मारा केला, खालचा मारा केला, सर्रा पाडलं पोटाला,
तरा
पोतळा बाहेर आला जी जी जी, आला जी जी जी.
बाहेर आला जी जी जी.
<laughs> झाडामुळं अभी हमरे को लग रही है भूख. एक गिलास लस्सी लिया थे तो लस्सी का कुछ पेट में असर नहीं हुआ. आता महाराजा हॉटेल म्हणून आहे. हे गाव कुठलं रे? कुची ना? कुची या गावात येत आहे. आता मी काय तर पोट भरून खायचं आणि मग सुटायचं. जेवण आलेलं आहे आमचं. व्हेज खायलोय आम्ही आता सध्या.
मी व्हेजच खातोय.
जेवण हे माळकरी व्हेज व्हेजच खातोय.
हम्म.
मग आता जेवण करून भेटूया. खाना खा लेते पहले अभी.
गलत प्लान हो गया ये मयंक का कि शर्मा जी बैटिंग कर रहे हैं सामने तो नहीं डाल सकते हैं. और ये शॉट तो बहुत पसंद है यहाँ, शॉट मिस नहीं करते, ये पुल शॉट या शॉर्ट ऑफ पुल.
हो ना.
सगळे देवदेव करून आम्ही घराकडे पोहोचलेलो आहे. तर हे आबीचं घर आहे, नवीन बांधायचं चालू आहे. मालक बघायलेत काळजीपूर्वक कुठं काय राहिले काय नाही. किती मजले?
दोन.
दोन मजले. किती B H K?
Two B H K.
Two B H K दोन मजले. पाऊस पडला का कोणचं भिजली ती. तर मालकाची बाग बघायलो आम्ही. आता जानेवारी एंडिंगला धरलेलं फळ आहे. कचकाटून माल भरलेला आहे. गारव्याच्या नंतरच आहे का नाही? तर कोल्हापूरची आमची ट्रिप, वन डे ट्रिप एकदम सुखरूप आणि शिस्तीत व्यवस्थित झालेली आहे आणि आम्ही आलेलो आहे घरी आता सध्या. तर झाडाखाली मस्तपैकी सावलीला बसलोय. तर हा व्लॉग वन डे ट्रिपचा कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला काही विसरू नका. धन्यवाद.